नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वात आधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा जेव्हा काही नवीन रेसिपी बनवेल त्या तुम्ही बघू शकाल. तर आज आपण येथे कोळी स्टाईल हिरवा मसाला भरलेला पापलेट आणि तसेच रवा फ्राय पापलेट असे दोन्ही रेसिपी एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर लगेचच आपण रेसिपीकडे वळूया. तर सगळ्यात पहिले मी मस्त ताजे फ्रेश एकदम पापलेट घेतलेले आहे आणि एक कलेट आहे त्यामध्ये. जे मोठंवालं आहे ते कलेट आहेत आणि ते दोन छोटे आहेत ना ते पापलेट आहेत. तर मी येथे कलेटचे दोन्ही पंख बाजूचे काढून घेतलेले आहेत. तर आज आपण येथे भरलेलं पापलेट करण्यासाठी पापलेट कशा प्रकारे कापले जाते हे सुद्धा आपण ह्याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले मी खवलं व्यवस्थित काढून घेतली आणि साईडचे पंखसुद्धा व्यवस्थित काढून घेतले आणि जो पापलेटचा साईडचा भाग आहे ना त्या तिकडून आपल्याला धारदार सुरी घेऊन मधोमध त्याच्या कट मारायचा आहे आणि कट मारल्यानंतर जो पोटाकडचा भाग आहे ना त्यामधली जी घाण आहे ती बोटाच्या सहाय्याने ओढून काढून टाकायची आहे. ही घाण काढून टाकल्यानंतर आपण पुन्हा एकदा पापलेट स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि तसेच मी त्या पापलेटला वरूनसुद्धा चिरा मारलेल्या आहेत, म्हणजे आपण जो काही मसाला भरू तो व्यवस्थितपणे ह्यामध्ये मुरला जाईल, त्यामुळे वरूनसुद्धा आपण त्याला चिरा मारून घ्यायचे आहेत. तसंच छोटे पापलेटसुद्धा मी कापून घेतलेले आहेत. तर ते तुम्ही बघू शकता, दोन्ही पापलेटला वरूनसुद्धा कट मारलेले आहेत आणि मधूनसुद्धा कट मारलेला आहे. तर सुरुवातीला तिन्ही पापलेट आपल्याला ताटात घ्यायचे आहेत आणि त्यावर हळद टाकून घ्यायची आहे. तसेच हळद टाकून झाल्यानंतर आपण त्यावर मीठ टाकून घेणार आहोत आणि तसेच मीठ टाकून झाल्यानंतर आपण त्यावर लिंब पिळून घेणार आहोत. ह्यामुळे काय होणार आहे, आपला जो पापलेट आहेत ना त्याला छानपैकी चव येणार आहे. तर हे सर्व आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे ते 10 मिनिटांसाठी. आता सर्व हळद, मीठ आणि लिंब व्यवस्थित लागेल ह्याप्रमाणे आपण आतमधून पाठी पुढे सर्व ठिकाणी आपण हे हळद मिठाचं पाणी आणि लिंबाचं पाणी व्यवस्थित लावून घेऊया. तर आता हे मॅरिनेट करून झालेले आहेत ते आपण 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण पुढच्या ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. तर येथे आपण हा भरलेला पापलेट करण्यासाठी लिंबाचा रस घेतलेला आहे, 15-20 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 1-1.5 इंच आलं घेतलेलं आहे, तसेच 5-7 मिरच्या घेतलेल्या आहेत, सुकं खोबरं आणि तसेच कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व वाटण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. वाटण जास्त असल्या कारणाने आपण हे 2 बॅचेसमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. तर यामुळे मी अर्ध साहित्य मिक्सरमध्ये भरलेले आहे. आता आपण मिक्सरचं झाकण लावून घेऊया आणि मिक्सरमधून त्याची बारीक पेस्ट करून घेऊया. तर येथे पहिल्या बॅचची आपली हिरवी पेस्ट झालेली आहे तयार. तसंच मी आता उरलेलं साहित्य सगळं आहे ते ह्यामध्ये घालून घेत आहे आणि ह्याचीसुद्धा बारीक पेस्ट करून घेणार आहे.
तर येथे आपली दुसऱ्या बॅचची सुद्धा बारीक पेस्ट करून झालेली आहे. तर आता आपण एक काम करूया, दोन्ही पण मिश्रण एकत्र करून घेऊया आणि जो लिंबाचा रस आहे ना तो सुद्धा यामध्ये घालून घेऊया, म्हणजे सर्व मिश्रण आपलं एकत्रित एकजीव होईल. आता आपल्याला एक काम करायचं आहे, आपल्याला हे जे सारण आहे ना ते एका पॅनमध्ये तेलामध्ये थोडं परतवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवून घेतलेला आणि त्यामध्ये तेल टाकलेले, तेल हे 4 ते 5 पळ्या टाकलेले आहे. तर आता आपण हे सर्व सारण तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेऊया. सारण आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे, त्यामुळे काय होणार आहे, जो मसाला आहे तो तेलामध्ये व्यवस्थित तळला गेला पाहिजे, त्यामुळे आपण हा हिरवा मसाला व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आता मी त्यामध्ये गरम मसाला टाकलेला आहे एक अर्धा चमचा, तसेच चवीपुरते मीठ टाकलेले आहे. आता पुन्हा एकदा आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्रित करून घेऊया. सर्व गरम मसाला आणि मीठ सगळीकडे लागेल ह्याप्रमाणे ढवळून घेऊया. ह्या सारणामध्ये जेवढे पाणी आहे ते आपण परतून घेतल्यानंतर नाहीसे झाले पाहिजे, एवढा वेळ आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपले व्यवस्थितपणे ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता ती आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. ही ग्रेव्ही वाटीमध्ये काढल्यानंतर आपण जे बाजूला ठेवलेलं पापलेट होतं 10 मिनटं मॅरिनेशनसाठी ते घ्यायचे आहे आणि पापलेटमध्ये व्यवस्थितपणे ही ग्रेव्ही स्टफ करायची आहे, म्हणजेच त्यामध्ये ही ग्रेव्ही आपण भरून घेणार आहोत. आतपर्यंत ज्याप्रमाणे आपला हात जाईल त्याप्रमाणे आपण पूर्ण आतमध्येपर्यंत हा मसाला या पापलेटमध्ये भरून घ्यायचा आहे. जेवढं व्यवस्थितपणे आपलं हे हिरवं सारण भरलं जाईल त्याप्रमाणे आपण ह्या पापलेटमध्ये हिरवे सारण भरून घेणार आहोत. तसंच हे सारण व्यवस्थित भरल्यानंतर आपण एक काम करायचं आहे, त्या पापलेटच्या ज्या हिरव्या सारणाची आहे ना ती एक लेवल करून घ्यायची आहे, म्हणजे आपलं पापलेट हे व्यवस्थित बंद होईल. ज्याप्रमाणे आपण आतमध्ये हिरवा मसाला भरून घेतला त्याचप्रमाणे आपल्याला वरतीसुद्धा हा हिरवा मसाला ज्या चिरांमध्ये आहे तो व्यवस्थित भरून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या संपूर्ण पापलेटला छानपैकी चव येणार आहे. तर त्यामुळे जो आपला हिरवा मसाला आहे तो मी संपूर्ण पापलेटला लावून घेत आहे. आता तो एका बाजूने लावून झालेला आहे, तसेच मी दुसऱ्या बाजूला सुद्धा हिरवा मसाला नीट लावून घेत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपला पाठीमागून आणि पुढून व्यवस्थितपणे पापलेटला हिरवा मसाला लावून झालेला आहे. आता आपण एक काम करायचं आहे, केळीच्या पानामध्ये हे आपलं पापलेट आहे ते आपण बांधून घेणार आहोत. जर आपलं पान मोडत नसेल केळीचं तर थोडीशी त्याला एक वाफ देऊन घ्यायची, त्याच्यामुळे ते लगेच मोडलं जाईल. आता आपण धाग्याच्या साहाय्याने हे पापलेट बांधून घेऊया. तर येथे आपले पापलेट व्यवस्थित केळीच्या पानामध्ये बांधून झालेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसवर एका बाजूला पॅन ठेवून घ्यायचं आहे आणि त्यावर मी ऑलरेडी तेल टाकून घेतलेले, तेल गरम झालेलेच होते. मी त्यामध्ये आपण बांधलेलं पापलेट सोडलेले आहे आणि त्याला 5 मिनटं असं झाकून ठेवणार आहे. आता 5 मिनटं झाली, त्यानंतर आपण बघूया आणि ते पलटून घेऊया. तर येथे आपले पापलेट पलटून झालेले आहे. पुन्हा काय करायचं आहे, पुन्हा त्यावर आपण झाकण ठेवून घेणार आहोत आणि त्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी पुन्हा 5 मिनटं आपण त्यावर झाकण ठेवून घेणार आहोत.
5 मिनटं झाल्यानंतर आपण बघत आहोत त्याच्या साईडचं सगळं पाणी म्हणजे पापलेटमधलंच पाणी त्यामधून बाहेर निघते आहे. आता मी ते पलटून घेतलेले आहे. जोपर्यंत आपल्या पापलेटमधलं पाणी व्यवस्थितपणे म्हणजेच पूर्णपणे बाहेर पडत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे, म्हणजेच तळून घ्यायचं आहे. तर येथे पुन्हा एकदा मी हे पापलेट पलटून घेतलेले आहे आणि जोपर्यंत आपल्याला त्यातलं पाणी नाहीसं होत नाही ना तोपर्यंत झाकण काढून आपल्याला हे पापलेट परतून घ्यायचे. तर तुम्ही येथे बघू शकता त्यातलं थोडं थोडं पाणी आता राहिलेलं तेवढंच बाहेर येते. तर आपण 2 ते 3 वेळा हे पलटी मारून घेणार आहोत. आता बहुतेक आपल्या जवळजवळ पापलेट झालेले आहे, ते आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. वाह, किती एक्साइटमेंट असेल ना तुम्हाला, आणि मलासुद्धा खूप एक्साइटमेंट आहे की हे आतमधलं पापलेट किती मस्तपैकी तयार झालेलं आहे ते. चला तर आपलं आपण बनाना लीफ ओपन करूया आणि आपलं पापलेट किती छान झाले ते बघूया. वाव, काय सुगंध सुटलेला आहे आणि स्टफ पापलेट दिसते पण खूपच छान. चला तर आपली आपण डिश सर्व करून घेऊया. तर येथे आपली कोळी स्टाईल हिरवा मसाला भरलेला पापलेट ही डिश रेडी झालेली आहे, ती तुम्ही बघू शकता. येथे आपली एक रेसिपी कंप्लीट झालेली आहे. तसेच आपण दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. तर येथे आपण दोन्ही पापलेट तसेच भरून घेणार आहोत. आतमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे, तसेच पाठी चिरांमध्ये सुद्धा मसाला भरून घ्यायचा आहे. तर येथे एक पापलेट झालेले आहे, तसेच आपण दुसरे पापलेटसुद्धा त्याचप्रमाणे भरून घेऊया आणि वरूनसुद्धा त्याला मसाला व्यवस्थित लावून घेऊया. तर येथे दोन्ही पापलेट आपले भरून तयार झालेले आहेत. आता त्याच पॅनमध्ये मी अजून थोडे तेल टाकलेले आहे आणि ते पापलेट रव्यामध्ये घोळवून घेत आहे आणि आपल्या पॅनमध्ये मी हे पापलेट सोडून घेते. तर येथे मी दोन्ही पण पापलेट आता ह्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तर ते आपण पुन्हा पलटी मारून घेऊया आणि व्यवस्थित शिजवून घेऊया. हेच पापलेट आपल्याला 2 ते 3 वेळा असेच पलटी मारून घ्यायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता येथे आपले पापलेट तयार झालेले आहेत. तर ते आपण एका डिशमध्ये काढून घेऊया आणि आपली डिश सर्व करून घेऊया. वाव, आपल्या दोन्ही पण डिशचे टेक्स्चर किती छान दिसते आहेत. पहिले आपण केळीच्या पानातलं पापलेट बघितलं आणि तसेच आता आपण रवा फ्राय पापलेटसुद्धा बघितलेलं आहे. तर खरंच खूपच छान रेसिपी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही तुमच्या घरी ह्या दोघांपैकी कोणतीही एक रेसिपी किंवा दोन्ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा की ही तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली. आणि रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करा आणि Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय.